नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने होता, येत्या काही दिवसात सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे व मागील काही दिवसातील आवक, पुढील आवक, सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव याच्याविषयीचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीलाच शेतकरी चॅनल नवीन असतील चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेत आजचा सोयाबीन बाजारभाव जो होता सरासरी 40.8 4892 रुपये मंगळपूर या ठिकाणी जास्त होता, तर सर्वात कमी बाजारभाव होता 3624 रुपये. सरासरी बघितली गंगाखेड 41 रुपये, हिंगोली 39 रुपये, मंगळूरपीर 48 रुपये, सिंदखेड राजा 40 रुपये, तर वरुड सगळ्यात कमी 36 रुपये अशा प्रकारे बाजारभाव होता. तुळजापूर सर्वात जास्त 4000 रुपये, हिंगोली 4155 रुपये, त्यानंतर मंगरुळपीर 4892 रुपये. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणावरचे बाजारभाव बघण्यासाठी आमच्या चॅनलला नवीन असाल तर पहिल्यांदा बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज बघा सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव याच्याविषयीचे नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपण कोणत्या भागातून आहात त्याविषयीची माहिती आम्हाला कळवा. माजलगावमध्ये आज एकूण आवक आलेली आहे 1153 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव आहे 3281 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव 4101 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव जो आहे 4041 रुपये. माजलगाव या ठिकाणी मागील काही महिन्यामध्ये सोयाबीनला चांगला रिस्पॉन्स आपल्याला मिळालेला आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची व्हिडिओ जर बघितली आपण त्याच्यामध्ये बघा लासलगावमध्ये 308 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे तो सर्वात कमी 2700 रुपये, सर्वात जास्त 4191 रुपये आणि सर्वसाधारण जो बाजारभाव आहे तो 4000 संदर या ठिकाणी नोंदवलेला आहे. लासलगाव ही नाशिकमधील महत्त्वाची कांदा असेल, सोयाबीन असेल याच्यासाठी महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर तिसरी महत्त्वाची बाजारपेठ लासलगाव विंचूर 4116 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 4050 सर्वसाधारण बाजारभाव व किमान बाजारभाव 3000 रुपये आहे. आवक जर बघितली तर 960 क्विंटल या ठिकाणी आवक आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा जळगाव. जळगावमध्ये 220 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 4892 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 4892 रुपये, सर्वसाधारण बाजारभावसुद्धा 4892 रुपये आहे. महाराष्ट्रातील जळगाव या ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण मार्केट घटल्यामुळे या ठिकाणी आवक घटल्यामुळे जास्तीत जास्त बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.